संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. कागल पोलिसांनी चोवीस तासात चोरीचा छडा लावला.
कागल नजीक राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याचे कामातील साहित्याची चोरी अठ्ठावीस ऑगस्टच्या रात्री झाली होती. त्याचा तपास कागल पोलिसांनी केवळ चोवीस तासात लावला. या प्रकरणातील चार आरोपींना गजाआड करीत त्यांच्याकडून दोन लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये चोरीस गेलेल्या मालासह ॲपे रिक्षा पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. राहुल रामचंद्र देवडकर, वय वर्षे चोवीस, राहणार बानगे, तालुका कागल, सूरज अनिल बनगे वय वर्ष तीस व ओंकार राजू बागडे वय वर्षे तेवीस, दोघेही राहणार गणेश नगर रुकडी, तालुका हातकणंगले, युवराज रामा गोसावी वय वर्ष एकोणीस, राहणार इंगवले मळा, हातकणंगले ही अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. रुकडी तालुका हातकणंगले येथील पवन कांबळे हा आरोपी अद्याप फरारी आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. कागल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग रस्त्याचे रुंदीकरण काम सुरू आहे. लक्ष्मी टेकडी ते कागल शहराकडे जाणाऱ्या रस्त्यादरम्यान जयसिंग तलावाचे प्रवेशद्वाराजवळ सध्या काम सुरू आहे. या कामाच्या ठिकाणी अठ्ठावीस सेंट्रिंगच्या लोखंडी प्लेटा छोटा ॲपे रिक्षामध्ये भरून नेल्या होत्या. हा चोरीचा प्रकार अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री अडीच वाजण्या सुमारास घडला होता. या चोरीची माहिती एका बातमीदारामार्फत मिळवत कागल पोलिसांनी चार आरोपींना गजाआड केले आहे. तर एका आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. चोरीत वापरलेली अप्पे रिक्षा ही पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विजय पाटील, हवालदार अरुण कांबळे, पोलीस अंमलदार सुनील कांबळे, युवराज पाटील आदींनी ही कारवाई केली आहे.